गेल्या वर्षी केलं की नाही?
होते ना.
हम्म.
फ्रेश मॉर्निंग मंडळी. तर माहेरचा हँगओव्हर अजून उतरला नव्हता तोपर्यंतच दरवाजा उघडलं उघडलं हे काम दिसलं मला. तर आत्ती सगळं कडधान्य वगैरे भिजत घालतायत, कारण त्याचे डाळी करायचं म्हटलं की ही प्रोसेस असते. त्यांना थोडं एक तीन ते चार तासासाठी भिजत घातलं जातं आणि नंतर मग उन्हामध्ये वाळवून मग नंतर भरडलं जातं. ही इतकी कष्टदायक प्रोसेस आहे ते मी इकडं आल्यानंतरच पाहिलं, कारण मम्मी पप्पांच्या इकडे हां लगेच डीमार्टला जावा, दुकानात जावा आणि ते घेऊन या असं असायचं. पण त्या डाळी करण्यामागे इतकं कष्ट आहे ते इकडं आल्यानंतर पहिल्यांदाच कळालं. आणि उन्हात तर हे वाळत घालताना नाकी नऊ येतं. तर मी अजून फ्रेश व्हायचे आहे आणि आत्यांना मग मदत करत होते मी, कारण आत्या हे एकटंच करत होत्या. तर आता बमही पेटलेला आहे, पाणी तापलेलं आहे, तोवर फ्रेश होते. फ्रेश झालेले आहे मी, चाललेले का खाली. आणि आहोंचा स्कूल आहे, लवकर मॉर्निंग स्कूल आहे. ओ तर गुड मॉर्निंग. नको.
अरे एक्साइटमेंट मतलब क्या? कहाँ बैठा हूँ, किससे बात कर रहा हूँ, क्या बात कर रहा हूँ, समझ में नहीं। कंट्रोल।
तर गुड मॉर्निंग मंडळी. तर आता मी झालेलं आहे फ्रेश. आता मला जायचं आहे खाली. आज आहोंचंही मॉर्निंग स्कूल आहे. आजपासून दहावीची परीक्षा चालू झालेली आहे आणि खरंच त्या म्हणजे सर्व दहावीच्या विद्यार्थ्यांना खूप खूप शुभेच्छा. खूप छान पेपर द्या. आणि मुळातच बोर्डाचे एक्झाम म्हटल्यानंतर सर्व मुलं खूप टेन्शन घेतात, तर टेन्शन फ्री राहा. नेहमीच जशी एक्झाम असते अशीच एक्झाम असते, फक्त आपण एक त्याचं घर डोक्यात करून घेतलेलं असतं, बोर्ड बोर्ड किंवा टेन्शन घेतो. सो छान एक्झाम द्या, ऑल the best. आणि आमच्यात नम्रताची ही दहावीची एक्झाम आहे. आज फर्स्ट पेपर मराठीचा आहे. सो आता आमचं काम बघा इकडं कसं डाळी करायचं आहे आणि हे सगळं आत्यांनी भिजत घातलेलं आहे. तर थोड्या वेळाने हे उन्हात वाळत घालायचं आहे. बघा डाळ कशी केली जाते. चला मी जाते आता खाली. तर आज नम्रताची एक्झाम असल्यामुळे त्यांनी आज गोड शिरा बनवलेला आणि सुरुवात ही गोडनेच व्हावी नाही का, शेवट आणि सुरुवात गोडच हवा असतो प्रत्येकाला. तर मंडळी तुम्हीही या नाश्ता करायला. खरंच मुलांची एक्झाम असते पण प्रत्येक आईला किती टेन्शन येतं नाही का. नम्रता जेव्हा एक्झामला गेली तेव्हा आम्ही जावा जावा शेजारी म्हणून आमचे म्हणजे आपापल्या दहावीच्या वेळचे किस्से आम्ही एकमेकीला सांगत होतो. खरंच तो काळ किती वेगळा होता नाही का, आणि किती सिरियसनेसपणा होता. बोर्ड म्हटल्यावरच आपले हातपाय थरथर कापत होते आणि वर्गात जर इतरांना कॉपी करताना पाय पाहिलं तरी आपल्याला धडकी भरत होती. आणि समजा अशा शांत वातावरणात एक्झाम चालू असताना जर एखादी मुलगी किंवा मुलगा जर पुरवणी घ्यायला पहिल्यांदा उठली तर बापरे काय वर्गात भयानक शांतता असायची आणि सगळे त्याच्याकडे कसं बघायचे आणि त्याही व्यक्तीला वाटायचं की बापरे मी खूप काहीतरी मोठं काम केलं आहे. एक्झाम पूर्ण व्हायच्या आधीच त्याला बोर्डामध्ये आलेल्याचं फिलिंग त्याचा असायचा. आणि खरंच त्यावेळच्या गोष्टी आठवलं म्हणजे आता हसायला होतं. तर मंडळी तुम्हीही सांगा तुमच्या दहावीच्या वेळचे किस्से कमेंटमध्ये नक्की सांगा, मला वाचायला खूप आवडेल. तर आत्याबाई आमच्या सकाळचं कीर्तन अजिबात चुकवत नाहीत, त्यांना कीर्तन ऐकायला फार आवडते. मग ना चहा नाश्ता त्यांचा इथंच बसून असतो. आता माझा मोर्चा वळलेला आहे धुणं धुण्याकडे. वरती अजून कडधान्य वगैरे भिजत घातलेले आहेत, ते उन्हामध्ये वाळत घालायचं आहे. उन्हात काम करायचं म्हटलं की <laughs> खूप नको वाटतं मला तरी, पण काय करायचं, वर्षभर डाळ खायची आहे ना, मग तर केलंच पाहिजे, पर्यायच नाही ना कष्टाला. तर चला भेटते मी थोड्या वेळाने तुम्हाला. खुश. तर आता धुणं वगैरे धुवून झालेलं आहे आणि आता कडधान्य वगैरे तर उन्हामध्ये वाळत घालायचं आहे. मंडळी, माझं सासर हे ग्रामीण असल्यामुळे मला कधी कधी शेतीशी रिलेटेड थोडंफार किंवा अशी उन्हातील कामं करावी लागायची, तेव्हा त्या कामाबद्दल मला काहीच वाटायचं नाही. पण कधी कधी ते काम करण्याचा कंटाळा यायचा, कारण अशा कामांची मला सवयच नव्हती. पण जेव्हा मी माहेरी जायचे ना तेव्हा माझा काळा पडलेला चेहरा, हात, पाय किंवा टाचांना पडलेल्या भेगा हे पाहिलं ना की मी खूप खराब झाली आहे असं मला जाणवायचं. आरशामध्ये पाहून माझं मला रडू कोसळायचं आणि असं वाटायचं की काय होते मी आणि काय झाले मी. तेव्हा मी मला असं सासरी जायची इच्छाच व्हायची नाही. आणि आता मी ठरवायची की आता मला मुळीच सासरी जायचं नाही आहे. पण खरं सांगू का, अशा वेळी आपलं मन ना लहान बाळासारखं विचार करत असतं. म्हणजे आता हेच पहा ना, लहान मुलालाच काय तर मोठ्या व्यक्तींना पण साखर आवडते, होय की नाही? पण ही साखर का आवडते तर कारण जिभेला गोड लागते, पण ती शरीरासाठी खूपच घातक असते. आणि या उलट कारल्याकडे बघा, कारल्याकडे तर बघितल्यावरच कडूपणा येतो, होय की नाही? कारण ती जिभेसाठी कडू पण शरीरासाठी तितकीच चांगली असते. तसंच हे माझं गाव, या गावातील माणसं, या घरातील माणसं आहेत आणि इथलं काम आहे जे माझ्यासाठी चांगलं आहे. गावात राहून माहेरातील सुखसोयी हव्या हव्याशा वाटतात प्रत्येकीलाच. पण खरं सांगू का, दुरून डोंगर साजरे या म्हणीप्रमाणे ते आहे. कारण आयतं मिळणारं सुख आराम हे खरंच हराम आहे. कारण माहेरात उठून काम कर म्हणून कोणी सांगणार नाही. मग काय झालं, रिकामं टोकं सैतानाचं खोकं, नाही का? शेवटी आपलं घर, आपला संसार, आपली माणसं यांची ओढ लागतेच. आणि प्रत्येक मुलीला देवापुढील नैवेद्याच्या ताटाप्रमाणे आपल्या संसारातील प्रत्येक व्यक्तीचा कामाचा असणारा तुरट गोड कडूपणा हा स्वीकारावाच लागतो. आणि खरंच हीच आहे खरी सुखी संसाराची गुरुकिल्ली.
तर आत्ता इकडे डाळी बनवण्यासाठी कडधान्य चुलीवरती भाजून घेत आहेत. तर हे आहे कडधान्य आणि हे आहे ते दुसरं व्हाईट कलरचं आहे ते अळसुंद. तर आत्ती मला सकाळ सकाळी विचारत होते हे कुठलं कडधान्य आहे, ते कुठलं कडधान्य आहे. मी सगळ्या प्रश्नांची बरोबर उत्तर दिल्यावर आत्तीने माझी पाठ थोपटली.
कारण बरीच कडधान्य मला गावाकडे आल्यानंतर पाहायला मिळाली जी मी पाहिली नव्हती ती, नाहीतर तूर, मूग, मसूर हे मला माहीतच होतं. तर आता बघा राजवीरचं खाणं पिणं चाललंय, किती हट्ट करतोय.
कसं दिसते मग आम्ही बघते बघ तुला जेवताना. खा एवढं.
नको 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 ही.
हे नको बदलू मी खा एवढं उठते उठ मी उठते की एवढं खा
बदला बदला बदला.
एवढं खा मी उठते. Good boy good boy.
तर कांदा चिरत होते त्यामुळे थोडंसं डोळ्यामध्ये पाणी आलं. तर झालं, दुपार झाली, थोडंसं एडिटिंग केलं, शॉर्ट व्हिडिओ अपलोड केले आणि त्यानंतर हरभरा वगैरे उन्हामध्ये आहे तो थोड्या वेळानं काढायचा आहे. तर सायंकाळच्या स्वयंपाकाची तयारी चालू झालेली आहे. तर मेनूमध्ये ठरलेलं आहे की अंडा बिर्याणी बनवायची आणि तेच आता सगळी प्रोसेस चालू आहे आणि अंड्याची आमटीही बनवायची आहे मला. तर आता सरांना मी एक दोन कामं आणायला सांगितले, एक पुदिना आणायला सांगितलं आहे आणि दिल्ली राईस आणायला सांगितलं आहे, ते घेऊन येत आहेत. तो पण मला पटपटपट अंड्याची आमटी बनवायची आहे आणि त्यानंतर चपाती बनवायची आहे. तर राजवीर येईपर्यंत हे पटपट आवरायचं आहे, नाहीतर मग काही खरं नाही. सासूबाई उशीर घेऊन गेलेत, अजून काही झालं नाही का हा पहिला प्रश्न होईल. त्यापेक्षा पटपट पटपट मी आवरते आणि थोड्या वेळाने तुम्हाला भेटते मग. राजवीरने आल्या आल्या काय करामत केली पहा. मी किचनमध्ये काम करत होते तोपर्यंत त्याने रांगोळीचा डब्बा आणून सगळी रांगोळी सांडली आणि त्याची चुलती, त्याची काकी त्या रांगोळीला डेकोरेट करतायत बघा आता.
रांगोळी किती छान काढली बघा राजवीरनं, पूर्ण रांगोळी पालटी केली.
अगं अगं अगं. आणि त्याला कशाला दिली तर मग तर ताट चालून ठेवलं कशाला घेतोय ग?
हा मी त्याला दिली, घे बाबा रांगोळी काढून.
नाही ग, अगं दिली नाही पण
अहो आती वाकून काढलाय त्यानं खालनं.
झालं का काय करायचंय?
आणि काकीने रांग रांगोळी किती छान काढली. चपात्या चपात्या करायच्या.
हा,
काकीने बघा किती छान रांगोळी काढली.
काय कालवण केलं सुरू?
हो बास दिवाळी नाही.
ए बास की, ते गोळा करून ठेवा की ते झालाय त्याला काय.
अहो आत्ती संपली तर मी देते.
मम्मी बेबी
टेन्शन घेऊ नका तुम्ही. त्याला आधीच जागवायला पाहिजे होतं.
होय होय, सोपं होतं पेपर.
तर ह्या रांगोळीला सुरेख रांगोळी बनवली आहे मंदाताईंनी. खाली बघ, खाली दाखवती रांगोळी. <laughs> अशी रांगोळी काढा, दारापुढे कोणाच्याही नसेल अशी रांगोळी. राजवीरची आणि त्याच्या चुलतीची रांगोळी है ना, दोघांची.
मी पण आता आवरत आवरत.
छान छान.
यो पप्पा यो
जेवतोय,
यो पप्पा.
दिसतोय ना ते व्यवस्थित, अंधार पडतोय.
तर ही मी बनवली आहे अंडा बिर्याणी. तर आता आम्ही सर्वजण या बिर्याणीचा आस्वाद घेतोय. तर मंडळी तुम्हीही या आस्वाद घ्यायला आणि आजचा व्लॉग कसा वाटला हे कमेंटमध्ये जरूर सांगा. चॅनलवरती जे कोणी नवीन असेल त्यांनी आपल्या कुटुंबाचा एक भाग व्हा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया एका नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वतःला जपा. Take care, bye.